माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय.
सद्गुरु सोपानदेव महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय, धरावे संतांचे ते पाय, तेने साधिती साधन, तुटती भवाची बंधने. संताविन प्राप्ती नाही, ऐसी वेद देती ग्वाही, तेने साधती साधने, तुटती भवाची बंधने. एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ, तेने साधिती साधने, तुटती भावाची बंधने. प्रवचनाकरिता घेतलेला अभंग 3 चरणाचा असून नाथ महाराज यांनी मनुष्याने जीवनात येऊन काय करायचं आणि ते केल्यानंतर काय होतं हा उपदेशपर अभंग घेतलेला आहे. खरं तर हा अभंग निर्वाणाच्या ह्याला सोबत नाही, पण संतांच्या चरित्र सांगण्याला हा अभंग चालतो. आणि हा अभंग राम महाराजांना सांगितलं की बाबा तुमच्या परीने मला निवडून द्या, त्याच्यावर मी प्रवचन करायला तयार आहे, म्हणून त्यांनी हा अभंग दिला. आणि तो अभंग मला जेवढ्या माझ्या माहितीनुसार जेवढं मला ज्ञात आहे तेवढं मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. बरं, अभंग जरा बाजूला ठेवूया आणि एक थोडंसं माहिती सांगतो. आपण वर्ष झालं मंदिरात वेगवेगळ्या संतांची, देवांची जयंती, पुण्यतिथी, समाधी सोहळे साजरे करत आहोत. आता 2 तारखेला त्र्यंबकेश्वरचे संत निवृत्तीनाथ महाराज विश्वगुरु जे मानले जातात त्यांचा समाधी सोहळा होता. तर त्या समाधी सोहळ्याला प्रत्यक्ष निवृत्ती दादा सुद्धा मंदिरात नसतात, कारण ते पंढरीच्या वारीला वाटचालीत असतात, त्यावेळेस ते तिथं नसतात. आणि तो आपणही तो सोहळा चुकवला, आपणही वाटचालीत होतो, वारीत होतो, त्यामुळे तो सोहळा आपला राहून गेला. तर आता योगायोगाने संत शिरोमणी नामदेव महाराज आणि त्यांची मानसकन्या, त्यांची दासी संत जनाबाई महाराज यांचा समाधी सोहळा झाला. आणि काल संत शिरोमणी सावतामाळी यांचाही समाधी सोहळा झाला. तर बाबा ह्या समाधी सोहळ्याचं आपण करू करू म्हटलं आणि आज ठरलं होतं की कीर्तन करायचं, पण पावसाअभावी कीर्तन राहिलं आणि कोणी काल काय म्हटलं नाही त्याच्यामुळेही राहिलं. पण प्रवचनाची सेवा ही मला दिली, हे माझं मी भाग्य समजतो आणि सर्वांना नतमस्तक होऊन प्रवचनाला सुरुवात करतो.
पहिला विषय आपण नामदेव महाराज आणि जनाबाई यांचा पाहू आणि नंतर सावता माळ्यांचा सांगू, कारण दोन्ही जर सांगितलं तर सगळंच कम तुम्हाला कळणार नाही, मला सुधारणार नाही सांगायला. तर नामदेव महाराज हे सगळ्यांना माहिती आहे. शिंपियाच्या घरी त्यांचा जन्म झाला. शिंपी कोण? कपडे शिवणारा शिंपी.
शिंपणार.
तसंच आपल्या वारकरी संप्रदायात प्रत्येक जाती धर्माचे संत आहेत. संत चोखामेळा महाराज, संत शिरोमणी नामदेव महाराज हे शिंपी होते. ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताबाई, सोपान काका, निवृत्ती दादा हे ब्राह्मण होते. तुकाराम महाराज मराठा होते. असे सगळे प्रत्येक जाती धर्मातले संत. एवढंच नव्हे तर मुस्लिम संत पण, संत कबीर महाराज काशीचे होते पण मुस्लिम संत होते, ते संत सुद्धा होऊन गेले. तर मग हे संत जगात अवतरतात कशासाठी? तर बाबा हा संसार प्रत्येक मानवाला लादलेला आहे. फक्त आपण म्हणतो लग्न झालं आणि संसारात पडला, तसं नसतं. जेव्हा जबाबदारी तो माणूस स्वीकारतो, त्या जबाबदारीची पूर्णपणे तो पेलू शकतो, तेव्हा तो खऱ्या अर्थाने संसारात पडलेला असतो. फक्त लग्न झालं, मुलांना जन्म दिला, कामाला गेलं, ह्याला संसार म्हणत नाही. तर संसारात काय करायचं? आली या संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा, देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. बरं, हा संसार कधी संपणार आहे का हो? संसार कधी पूर्ण होतो का? राम महाराजांचं आपण इथं कीर्तन ठेवलं तर राम महाराजांनी पण संसाराविषयी सांगितलं होतं, संसार हा कधीही संपत नाही, संसार हा अपूर्णांक आहे. उदाहरणार्थ पाटोळे मावशींचंच उदाहरण घेऊ, त्या गेल्या, त्यांचं उदाहरण घेऊ, त्यांच्या मागं संसार, तरी त्यांच्या मागं संसार सुटत नाही, पण त्या बिचाऱ्या काम करून मुलांना सांभाळून सगळं करून हरिपाठाला येतात. आणि हरिपाठावरनं उशीर झाला की नाना दांडकं घेऊन बसलेले असतात. तरी बिचारी ती बाई कधी रडली नाही, कधी काही नाही, हसत मुखाने इथं येते. आता परवाच्या दिवशी काकडा नव्हता आणि त्यांना बिचाऱ्या माऊलीला माहिती नाही, ती बिचारी 4:30 4:45ला इथं मंदिरात आल्या होत्या. का तर आता निद्रिस्त झाले देव, त्यांना माहितीच नाही काकडा आहे म्हणून. असो, संसार हा पूर्ण होत नाही. आणि संसारात मनुष्याच्या जन्माला आल्यानंतर काय करायचं हे संतांकडून शिकण्यासाठी संतांनी जे मार्गदर्शन केले, जे अभंग दिलेत, जे संत वाङ्मय दिलंय, त्या संतांच्या वाङ्मयानुसार आपण चालायचं, म्हणजे संसार आपण संसार योग्य तो करू शकतो. याला म्हणावं संसार.
मग या संतांना संसार केला नाही का हो?
केला.
तुकोबारायांनी संसार केला नाही का?
केला.
तुकोबारायांनी संसार केला, पण तुकोबाराय काय म्हटले? संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. त्यांना कधी कधी वाटायचं बाबा ही संसार उगाच माझ्या गळ्यात आलाय, उगाच बायका पोरं झाली मी ह्या संसाराला लागलो. त्यांनी संसार केला आणि त्यांनी सांगितलं की संसाराच्या तापे तापलो मी देवा. आणि ज्ञानोबारायांनी संसार केला का हो? ज्ञानोबारायांनी संसार केला नाही. तरी ज्ञानोबाराय काय म्हणतात? अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक.
आता करी.
म्हणजे गंमत काय बघा, संसार काय हे ज्ञानोबारायांना संतांना कळलं आणि ते संतांना कळलं, त्याच्यासाठीच त्यांनी अभंग लिहिले. आणि हे अभंग कशासाठी लिहिले तर मनुष्य आणि मानवरूपी देहाला आलं की ह्या अभंग वाचावे आणि ह्या अभंगानुसार आपलं जीवनचरित्र, जीवनमान, राहणीमान ते सुधरावं, ह्याच्यासाठी त्यांनी अभंग लिहिले. आणि हे अवतरले कशासाठी संत?
उद्धाराय जन जड
उद्धराया जन जडजीवा. त्यांचं कार्यच ते होतं, जगात यायचं आणि जगाचा उद्धार करायचा, मनुष्याचा उद्धार करायचा आणि मनुष्याला मोक्ष प्राप्ती करायचं, एवढं संतांचं कार्य होतं.
हम्म.
तेच नामदेव महाराजांनी केलं. आणि नामदेव महाराजांचा अवतार हा फक्त एक वेळ झालेला नाही. नामदेव महाराजांचा अवतार हा जो जसे जसे देवाने अवतार घेतले तसे तसे भक्त स्वरूपात नामदेवांचा ज्ञानदेवांचा अवतार झालेला. ज्ञानदेव तर परब्रह्म विष्णूच, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर.
तुका माझा
तसंच त्यांच्या जोडीला जिथे देव आहे तिथे भक्त पाहिजेच की. मग देवाने अवतार घेतलाय मग भक्ताला अवतार घ्यायलाच पाहिजे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी अवतार घेतला तेव्हा त्यांच्या रक्षणासाठी, त्यांच्या भक्तीसाठी मारुतीरायाला अवतार घ्यावा लागला. आणि मारुतीरायाचा अवतार, प्रल्हादाचा अवतार, अक्रूराचा अवतार आणि उद्धवाचा अवतार हे त्रेतायुग, सत्ययुग, द्वापार युगात हे सगळे अवतार झाले. आणि तो अवतार कार्य पूर्ण करण्यासाठी कलियुगात संत नामदेव महाराजांचा अवतार झाला. कोणाचा? संत नामदेव महाराजांचा कलियुगात अवतार झाला. तर अवतार झाल्यानंतर नुसतं काय अवतार घेऊन काय केलं होतं त्यांनी, कोणाला माहिती आहे का? अवतार घेतला, संत झाले, पण अवतार घेण्यामागं काय होतं कारण? की बाबा हा वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार देशभर कसा होईल, जगभर कसा होईल, हा फक्त हेतू होता. आणि देवाची भक्ती करायची हा उद्देश फक्त होता, बाकीचा उद्देश काही नव्हता. मग त्याच्यासाठी त्यांनी अवतार घेतला. जेव्हा नामदेवरायांचा जन्म झाला, दामाजी शेट्टी आणि गोनाई माता, गोनाई माता ना महाराज त्यांच्या आईचं नाव गोनाई माता, बरोबर,
मला पण आयडिया.
गोनाई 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 गोनाई.
राजाई, गोनाई का राजाई?
गोनाई.
राजाई नाही, गोनाई. हा, त्यांच्या पोटी नामदेव महाराजांचा जन्म झाला. आणि नामदेव महाराजांचा जेव्हा जन्म झाला होता तेव्हा त्यांच्या जिभेवर श्री विठ्ठल हे कोरून आलं होतं. म्हणजे काय भक्ती असेल ती पूर्वजन्माची. आणि तेच भक्ती करण्यासाठी प्रत्यक्ष पांडुरंगाने जन्माला घातलं तेव्हा जिभेवर कोरलं होतं श्री विठ्ठल, हरीचं नाम कोरलं होतं. मग नामदेव महाराजांनी भक्ती करत ही सगळे त्यांना लहानपणापासूनच सवय, आई नैवेद्य करून द्यायची देवाला जा म्हणायची चारायला. एक दृष्टांत सांगतो बाबा, आईला काही जमलं नाही रोजचं नैवेद्य दाखवायला. नामदेव महाराज लहानाचे मोठे झाल्यानंतर त्यांना आईला त्यांच्या आईने त्यांना सांगितलं, नामा इकडे ये आणि हा दुधाचा दूध साखरेचा नैवेद्य तू पांडुरंगाला दाखवून ये. पांडुरंगाचं स्थान पंढरपूर आणि नामदेवरायांचं पण स्थान पंढरपूर, कारण पहिल्यापासून ते मूळचे ते नरशी नामदेवचे, पण त्यांचे वडील दामाजी शेट्टी हे पंढरपुरात आले. मग त्यांनी सांगितलं की बाबा हा दुधाचा नैवेद्य पांडुरंगाला दाखवून ये. नामदेवराय लहान ही पोरांसारखी, मोन्या वगैरे ही आपली पोरे आलड त्यांच्या पोरांसारखी गेले दुधाचा ग्लास घेऊन देवाला नैवेद्य दाखवला. आणि नामदेवरायांना वाटलं की देव नैवेद्य दाखवणं म्हणजे देव खाणार असं त्यांना वाटलं. तास झाला, 2 तास झाले, नामदेवराय म्हटले बाबा तू नैवेद्य का खाईना? आईने दाखवलं तू खातो आणि मी दाखवलेलं खात नाही. नामदेवरायांनी देवाला सांगितलं की जर तू नैवेद्य खाल्ला नाही, जर माझ्या हातचा दूध पिला नाहीस तर तुझ्या पायावर डोकं आपटून जीव देईल. काय सांगितलं? डोकं आपटून मी जीव देईल. जीव देईल म्हटल्यावर अहो जिथं भक्त फार बुडायला लागतो ते वाचवण्यासाठी देवाला धावत यावंच लागतं आणि त्याचं ते कामच आहे. आम्हासाठी अवतार मत्स्य कुर्मादी सुकर. बघा, भक्तासाठी अवतार घेण्यासाठी, भक्ताच्या सेवेसाठी, त्याला वाचवण्यासाठी देवाला काय काय करावं लागतं. देव प्रत्यक्ष उभे राहिले तिथं आणि नामदेवाच्या हाती दूध प्याले. नामदेवाच्या हाती दूध प्याले आणि नामदेव महाराज पुन्हा घरी आले. घरी आले आणि आईने विचारलं, बाबा तू नैवेद्य दाखवला असणार आहे? तर म्हटले हो दाखवलं म्हणे नैवेद्य. मग दूध कुठे? तर पांडुरंग परमात्मा विठ्ठल पिला ना म्हणे दूध. काय म्हणे? पांडुरंग परमात्मा विठ्ठल दूध पिला. आईला वाटलं असेल हा खोटं बोलत, ह्याला भूक लागली असेल म्हणून हा दूध प्याला असेल आणि देवाचं नाव घेतो.
मग तो म्हणाले की बाबा जाऊ दे. दुसऱ्या वेळेस तसंच केलं, दुसऱ्या वेळेसही तसंच झालं. देव दूध पितोय आणि नामदेव महाराज घरी येऊन सांगतात देवच दूध पितोय, मी नाही पित. आईला काय खरं वाटेना. असं करता करता दिवाळीचा सण आला. दिवाळीचा सण आला. आता दिवाळी म्हटल्यावर सगळ्यांना माहितीच आहे, उठायचं लवकर, ती पहिली आंघोळ आणि दुसरी आंघोळ आणि तिसरी आंघोळ, उठणं लावायचं, सगळं करायचं. ती पूर्वीपासून परंपरा चालत आलेली. सुगंधित उठणं वगैरे लावायची आणि मग स्नान करायचं. तसंच नामदेव महाराज खेळता खेळता गेले ना मंदिरात, पांडुरंगाच्या मंदिरात गेले आणि पांडुरंगाला म्हणाले की बाबा आता दिवाळीचा सण येतोय हा, तू आमच्या घरी यायचं. काय म्हणे, दिवाळीचा सण येतोय, तू आमच्या घरी यायचं. आपली माहेरवाशीण जाते बघा पहिल्या नवीन दिवाळीच्या सणाला, दिवाळीच्या सणाला जाते नवीन जावायचं, माहेरवाशिणीचं चांगलं कौतुक. सासूरवाशीण माहेर म्हणतात का माहेरवाशीण म्हणतात, चांगलं कौतुक असतं. तसंच नामदेवराय म्हटले आता हा पांडुरंग आमच्या घरी येणार आहे पाहुणा, मग मी त्याला गोडधोड करन, चांगलं करंज्या कापण्या चकल्या घालून जेव. म्हणून नामदेवराय म्हटले आता दिवाळीचा सण येतोय, तो आमच्या घरी यायचं. पांडुरंग परमात्मा हे हसून म्हणाले येतो बाबा. मग काय, पहिला वसुबारसेचा दिवस झाला, देव काय आले नाही. नंतर धनत्रयोदशीचा दिवस झाला, देव काय आले नाही. पण पाडव्याला म्हटले तुला यावंच लागतील. नामदेव महाराज पण ही होते, अधिकार तेवढा होता त्यांचा, कारण भक्तीच तेवढी श्रेष्ठ होती. भक्ती श्रेष्ठ असली की देवाला काही करून यावंच लागतं. पाडव्याचा दिवस उघडला, देऊळ उघडलं पांडुरंगाचं, काकडा आरती चालू केली भक्तांनी. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. नामदेवराय आले, काकडा आरती झाली. नामदेवराय म्हटले, हात धरला पांडुरंगाचा, म्हटले चल तू माझ्या घरी, तू चल माझ्या घरी. आईने गरम पाणी केलंय, उठणं केलंय, चल म्हटले. आपल्याकडे अभंग आहे बघा एक, सण दिवाळीचा आला नामा राऊळाशी गेला, हाती धरोनी देवासी चला आमुच्या घराशी.
आहे. घरात.
बरोबर आहे का नाही? मला आठवत नाही आता तो.
आहे.
तर ते पांडुरंग परमात्मा म्हणाले बाबा जर मी तुझ्या सोबत आलो तर इथं कोण थांबणार? आता देव साधू संत सगळे माझ्या भेटायला येतील, माझ्या दर्शनाला येतील, इथं कोण थांबायचं? इथं मोकळं मोकळं मंदिर वाटत, म्हणतील देव गेला कुठं? नामदेवराय काय म्हणाले माहिती का? तू घरी जा, मी इथं थांबतो ना. काय म्हणाले? तू घरी जा, मी इथं थांबतो. पांडुरंग म्हणाले अरे तू काही येडा आहेस का?